देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाले अमृत महोत्सव देशभर साजरा होतोय एकेकाळी इंग्रज आणि ईस्ट इंडिया कंपनीला चले जावची घोषणा आम्ही दिली होती आता दुसरी स्वातंत्र्याची लढाई करण्याची संयुक्त किसान मोर्चा भूमी अधिकार आंदोलन आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीने केलेला आहे तेरा ऑगस्ट रोजी पूर्ण देशभर आज शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मार्च धरणे आंदोलन आणि डोनाल्ड ट्रम्प आणि मोदींचा पुतळा जाळण्याचे आंदोलन होत आहे याचे मुख्य मागणी जी आहे की अमेरिका भारत जो व्यापार करार आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्यावरती मोठी जी आहे त्यांचं नुकसान होणार आहे त्यांच्या मालावरती मोठा त्यांना पटका बसणार आहे आणि दुसरा महत्त्वाचा मागणं आहे भूसंपादन जे शेतकऱ्यांचं ओरबाडून करून भांडवलदारांच्या घशात घातलं जात आहे उदाहरण शक्तीपीठ महामार्ग हा महत्त्वाचा त्याच्यामध्ये आहे ती गोष्ट ती मागणी आहे ट्रॅक्टर जो आहे हा ट्रॅक्टर पूर्वी पंधरा वर्षे त्याची मर्यादा होती ती आता दहा वर्षे केलेली आहे किमान हमीभावाचा कायदा मोदी सरकारने करतो म्हणून सांगितलं आश्वासन दिलं तरी अजून नाही स्वामीनाथन आयोगाची तशीच आमच्या अजून प्रलंबित आहे शेतकऱ्यांची कर्जमाफीचा मुद्दा महत्वाचा आहे शेतकऱ्यांना वीज बिलाचा माफीचा मुद्दा महत्वाचा आहे हे सगळे शेतकऱ्यांना पेन्शनचा मुद्दा महत्वाचा आहे हे सगळ्या प्रलंबित मागण्या ज्या आज मोदी सरकार करत नाही आहे आणि आज आम्ही ट्रम्पचा पुतळा जाळू इच्छितो तर आम्हाला पोलिस सांगतायत की ट्रम्पचा पुतळा जाळू नका आम्हाला पोलिसांना आणि महाराष्ट्र सरकारला मोदी सरकारनं हे विचारच काय ट्रम्प हा यांचा काय बाप आहे का भारत सरकार जे आहे भारतीय जनता चालवते की अमेरिकन साम्राज्यवाद जे डोनाल्ड ट्रम्प चालवतात याचा खुलासा व्हायला पाहिजे अमेरिका भारत व्यापार करामध्ये बंद चर्चा काय चालली आहे शेतकऱ्यांच्या मालाच्या बदलची जे काही शेतकऱ्यांच्या जे काही सुनिश्चित आहे शेतकऱ्यांचा फायदा आहे नफा आहे याच्यावरती तडजोड केली जाते का या सगळ्या गोष्टी उघड व्हायला पाहिजेत म्हणून आजचं आंदोलन जे आहे देशव्यापी यशस्वी करण्यासाठी बिंदुचौक मध्ये आम्ही जमलो आहोत आणि आज निर्वाणीचा शहर हाच देतोय की जर यांनी शेतकऱ्यांचं बळजबीनं भूसंपादन नाही थांबवलं आणि हा व्यापार करा जो आहे अमेरिका भारत हा रद्द नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भारत बंद करून दिल्लीमध्ये शेतकरी घुसतील याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही